काय करू सुट्ट्यात काय कळा ना मला. सुट्टी तर लागली आता, पण काय कळा. जाऊ दे, आमची आजी आहे ना, तिलाच विचारतो आणि तिला म्हणन एखादी कविता म्हणून दाखव. हा तसंच करतो, थांब पाठ तरी करतो तेवढी. ए आजी, एक काम कर ना माझं, मला ना पंधरा दिवस सुट्ट्या लागल्यात, मग तू काय कर, मला एखादी चांगली कविता बोलून दाखव. आणि मग मी काय करेन माहिती का, मी ती कविता पाठ करेन सुट्टीत आणि आमचे क्लास टीचर आहेत ना सर, त्यांना मी बोलून दाखवेन ती कविता. मग तुम्हाला बोलून दाखव ना ती कविता, म्हणजे मी पाठ करेन आणि सरांना बोलून दाखवेन. एकदा आजी म्हणून दाखव ना.
तुंतुण्याची तार तुटली, म्हाताऱ्याची गुल्ली उठली, साळीचा भात पंक्तीला, म्हातारा नवरा गमती.
हे असली कुठं कविता असते का आजी? तो सर नाही मला मारून टाकायचा. काय तू एक म्हातारे, आकलीचा अजिबात भाग नाही तुला, तर तुला नाही ना आम्ही पुरं बिघडो. असं कुठं असतं होय तेव्हा? जाऊ दे, मला शाळेत नाही शिकायची, जायचे पण नाही मला शाळेत. तुनतुन्याची तार तुटली आणि म्हातारीची बुल्ली उठली, असं असतं होय कुठं? चाललो मी, जाऊ दे मरू तिकडे.
थांबा थांबा मित्रांनो, तुम्हाला वाटलं व्हिडिओ संपला, व्हिडिओ अजून संपलेला नाही. पुढचा व्हिडिओ नक्की बघून जावा. याच्यापेक्षा पण भारी व्हिडिओ आणि हसणारा व्हिडिओ तुम्हाला पुढं बघायला भेटेल. तुम्ही नक्की व्हिडिओ बघून जावा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत बघत राहा.
काल माझा बड्डे झाला आणि सगळे पोरं मला म्हणतात खर्च कधी करणार आहे आसप्या, खर्च कधी करणार आहे. काय खर्च करू त्यांना काय कळणार. बघतो आता काहीतरी खर्च करतो. ही बैल चारून झाले ना घरी जातो निवांत. आणि हॉटेलमध्ये चारण्यापेक्षा मला वाटतं पैसे वाचते आणि घरी गेलेलं परवडेल आणि घरीच जेवण केलेलं परवडेल पोरांना. मग काय करतो, आजीला सांगतो पोरं येणार आहेत म्हणून, तू बनवून ठेव. असंच करतो, जातो. हे आजी, माझा बड्डे होता ना काल, तर आज पोरं येणार आहेत जेवायला. उठ तिथून तू, तू काहीतरी बनव, उठ, पोरं येणार आहेत, उठ तिथून.
अरे पोरं येऊ दे आता, बुल्यावर बसू दे कुणाच्या, काय करायचंय मला? त्याच्या तोंडात गांडा दिला सुपारीचा खांड. पोरं येतात, पोरं पोरं काय बुल्ला करणार आहेत का काय? मोह का सेट वाकडे करणार आहेत? मग कुठं बसलं की उठा बाहेर वा, बाहेर वा, बाहेर वा. बापाचा आहे का काय कर फिर?
काय का म्हातारे तू, तुला तर आकलीचा भागत नाही अजिबात. पोरं येऊ नाही तर कोणाच्या बुल्यावर बसू, तुला काय करायचंय? तुला म्हणलं बनवतो, उठ तिथून, पोरं येणार तर तुझं वेगळंच. हे असली सवय घाण तुझी, उठ.